मराठा आरक्षणकर्ता संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्या पूर्ण झाल्या, आंदोलन सुद्धा संपले, नुकसान भरपाईचे काय असा सर्वोच्च न्यायालयाने जरांगे पाटील यांना विचारण्यात आलेला प्रश्न आहे. नेमकं पाच दिवसाच्या आंदोलनादरम्यान मुंबईत सार्वजनिक मालमत्तेचे झालेले नुकसान भरपाईचे काय अशी विचारणा करून त्याबाबत प्रतिज्ञापत्राद्वारे भूमिका स्पष्ट करण्याचे आदेश उच्च न्यायालयाने बुधवारी जरांगे आणि आंदोलकांच्या आयोजकांना दिले होते. परंतु मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन संपून, यांचं उपोषण संपून अवघे तीन दिवस उलटून गेले. सर्वोच्च न्यायालयाने भरपाईचा विषय काढल्यानंतर त्या जरांगे पाटलांनी त्याबाबत काय भूमिका मांडली, तसेच आंदोलकांनी काय भूमिका मांडली आपण जाणून घेऊया. मराठा आरक्षणाला कुणबी प्रवर्गातून आरक्षण देण्याची मराठा नेते मनोज जरांगे पाटील यांची मागणी सरकारने मान्य केली. त्यानंतर जरांगे यांनी पाच दिवसापासून आझाद मैदानात केलेले आमरण उपोषण सोडले आणि आंदोलनही संपले. हे सगळे असले तरी पाच दिवसाच्या आंदोलनादरम्यान मुंबईत सार्वजनिक मालमत्तेचे झालेले नुकसान भरपाईचे काय अशी विचारणा करून त्याबाबत प्रतिज्ञापत्राद्वारे भूमिका स्पष्ट करण्याचे आदेश उच्च न्यायालयाने बुधवारी जरांगे आणि आंदोलकांना आंदोलकांच्या आयोजकांना दिले. त्यानंतर जरांगे यांनी चिथावणी दिल्याने मोठ्या प्रमाणात आंदोलक मुंबईत दाखल झाल्याची गंभीर आरोप करण्यात आला आहे. त्यामुळे याबाबतही जरांगे आणि आंदोलकांच्या आयोजकांनी प्रतिज्ञापत्राद्वारे भूमिका स्पष्ट करणे आवश्यक आहे, असे प्रभारी मुख्य न्यायमूर्ती श्री चंद्रशेखर आणि न्यायमूर्ती आरती साठे यांच्या खंडपीठाने नमूद केले. त्यावर जरांगे यांनी अशा प्रकारचे कोणतेही भाषणे केलेले नाही, किंबहुना आंदोलकांच्या पहिल्या दिवसापासून ते उपोषणाला बसले होते असा दावा करून जरांगे आणि आंदोलकांच्या आयोजकांनी आरोपांचे खंडन केले. त्याची दखल घेऊन तोंडी माहिती देऊ नका तर प्रतिज्ञापत्राद्वारे भूमिका स्पष्ट करा असे आदेश न्यायालयाने दिले. यानंतर तुम्हाला तरी काय वाटतं, मुंबईमध्ये जी झालेली नुकसान भरपाई आहे ती जरांगे पाटील भरून देतील की आंदोलक भरून देतील? मला तरी वाटत नाही देतील म्हणून. तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करून सांगा. तसेच विषय मार्गी लागला असल्याने याचिका प्रलंबित ठेवण्याचा अर्थ नाही, आम्हाला काही तोंडी नको. त्यामुळे जरांगे आणि आंदोलकांच्या आयोजकांनी प्रतिज्ञापत्रावर बाजू मांडावी, त्यानंतर याचिका निकाली काढल्या जाईल असं स्पष्ट न्यायालयाने हे प्रतिज्ञापत्राद्वारे सादर करण्यासाठी आयोजकांना चार आठवड्याची मुदत सुद्धा दिली आहे. तत्पूर्वी आंदोलन सरकारच्या मध्यस्थीने संपवल्याची माहिती न्यायालयाने देण्यात आली असता आंदोलन काळात मोठ्या प्रमाणात सार्वजनिक मालमत्तेचे नुकसान झाले आहे, त्याची भरपाई कोणाकडून वसूल करणार असा प्रश्न न्यायालयाने उपस्थित केला. त्यावर पोलिसांनी या प्रकरणी काही गुन्हे दाखल केले आहेत, त्याद्वारे भरपाईचा मुद्दा निकाली लावला जाईल असे आंदोलकांचे आयोजकांतर्फे न्यायालयाला सांगण्यात आले. आंदोलकांनी रस्ते, पदपथ, बस व रेल्वे स्थानके अडवण्यापलीकडे काहीही नुकसान केलेले नाही असे जरांगे यांच्या वतीने न्यायालयात सांगण्यात आले. त्यावर न्यायालयाने काही छायाचित्रे दाखवत यात नुकसान झाले दिसत असल्याचे म्हटले. तसेच समन्वयाचा अभाव किंवा अन्य कारणामुळे हे सगळे घडले असावे, परंतु नुकसान झाल्याचे छायाचित्रातून दिसत आहे याचा पुनरुच्चार न्यायालयाने केला. तेव्हा आंदोलकांनी सार्वजनिक मालमत्तेचे कोणत्याही प्रकारचे नुकसान केले नसल्याचे जरांगे आणि आंदोलकांच्या आयोजकांनी पुन्हा एकदा न्यायालयाला सांगण्याचा प्रयत्न सुद्धा केला. दरम्यान आंदोलक परवानगीविना केले जात असल्याचे स्पष्ट करून न्यायालयाने जरांगे आणि त्यांच्या समर्थकांना आझाद मैदानात तत्काळ रिकामे करण्याचा इशारा सुद्धा मंगळवारी दिला होता. त्यानंतर जरांगे पाटील यांच्या राज्य सरकारने मागण्या मंजूर करून त्यांचं आंदोलन त्या ठिकाणी स्थगित केलं. त्यानंतर या भरपाईचं नुकसान जेव्हा सर्वोच्च न्यायालयाने जरांगे यांना विचारलं, तसं आयोजकांना विचारलं, तर त्यांनी सांगितलं भरपाईचं नुकसान नुकसान काहीही केलं नाही. त्यावेळी सर्वोच्च न्यायालयाने काही छायाचित्र दाखवून त्या ठिकाणी त्यांना सांगितलं ही भरपाई कोण करणार. त्यानंतर आंदोलक म्हणले आम्ही भरपाई करणार नाही, असा इशारा आंदोलकांनी दिला आहे. सर्वोच्च न्यायालय पुढील भूमिका घेईल, जी काही भूमिका घेईल ती सर्वोच्च न्यायालय पुढील भूमिका घेईल. त्यासाठी आपल्या चॅनलला लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका. चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर जो काही नवीन व्हिडिओ येईल तो तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. माहितीपूर्ण व्हिडिओ अपडेटसाठी लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका. व्हिडिओला लाईक केल्याशिवाय कोणी जाऊ नका, चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय कोणी जाऊ नका.